नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मस्तपैकी फ्लॉवर आणि बटाटा अशी दोन्ही मिळून बनवलेली भाजी, फ्लॉवर आणि बटाटा मिक्स भाजी कशी बनवायची आणि सुकी, जी आपण डब्याला पण घेऊन जाऊ शकतो आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. ती कशा कशा पद्धतीने मी बनवते आता मी तुम्हाला सांगेल. यासाठी मी इथं फ्लॉवर घेतलेला आहे, स्वच्छ त्याला कापून घेतलेला आहे. त्यानंतर मी बटाटा पण कापून घेतलेला आहे. इथं मी दोन बटाटे वापरते मोठ्या साईजचे आणि त्याच्यामध्ये टाकायला मी चार मिरच्या पण घेतलेल्या आहे. बाकीचे आणखी मी याच्यामध्ये मसाले घालणारच आहे. तर बघा आता आपण कशी मी कशी बनवते ही भाजी. आता बघा, मी ही भाजी चांगली तीन चार पाण्याने स्वच्छ मीठ टाकून तीन चार पाण्याने हिला चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण सर्वप्रथम आज काय करतोय, या भाजीला पहिले थोड्याशा तेलावरती परतून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅस पेटवलेला आहे, इथं एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या भाजीला आता थोडंसं परतून घेऊया. आता हिला चांगला एक थोडासा चटका बसेपर्यंत या भाजीला मी परतून घेते. बघा आता मी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल टाकलेलं आहे, इथं मी थोडंसं सुरुवातीला पहिले थोडासा हिंग टाकते आहे भाजीमध्ये, अगदी नावाला हिंग. हे बघा हिंग टाकला मी. त्यानंतर मी इथं टाकते आहे, हे बघा याच्यामध्ये मी जिरं टाकते आहे, जिरं आणि हिंग टाकलेलं आहे मी आता याच्यामध्ये.
हे बघा, जिरा आपलं भाजलं चांगलं, हिंग पण चांगला भाजला. आता मी याच्यामध्ये थोडंसं थोडीशी हळद घालते. हे बघा, इथे मी हळद घातली. त्यानंतर मी याच्यामध्ये चार मिरच्या घातलेल्या, त्यामुळे थोडंसं तिखट घालते. एक चमचा छोटा तिखट घातला आणि त्यानंतर मी भाजीमध्ये हे मीठ घालून घेते. आणि आता याला सर्व एकजीव करते भाजीला. आणि या भाजीला अगदी नावाला दोन चमचे पाणी घालून याला वाफेवर मी आता शिजून घेते. भाजी आता आपली मस्तपैकी झालेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. चला, आता आपली ही भाजी तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला, मी आता हिला डिशमध्ये काढून घेते. वाव, बघा आता आपली ही फ्लावर बटाट्याची सुकी भाजी कशी झाली मस्तपैकी. आपण आता ही खायला घेऊया. मी ही भाजी कशी बनवली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते आहे.